नमस्कार. जानकीने तिच्या आईला शोधून काढलेलं असतं. गोडावनमध्ये असलेल्या लताला जानकी घेऊनच जात असते. तेवढ्यात बाहेरून कुणीतरी दरवाजा लॉक केलेला असतो. तेव्हा मात्र जानकीला काय करावं तेच कळत नसतं. इकडे ऐश्वर्याने त्या गुंडांना फोन केलेला असतो, काही झालं तरी लक्ष ठेवा, ती जानकी तिथून बाहेर पडता कामा नये. कोर्टाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तोपर्यंत ती तिथेच अडकली पाहिजे, जेणेकरून तिला कारावासाची शिक्षा होईल. तेव्हा मात्र तो गुंड बोलतो, पण मॅडम मी तर तिला कोंडून ठेवलंय, पण तुम्हाला खरंच वाटतं मॅडम ती सहजासहजी ऐकण्यातली बाई आहे? तेव्हा लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, जर का ऐकली नाही तर सरळ संपवून टाका, पण ती बाई मात्र मला इथे नकोच आहे. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, ठीक आहे, काय करायचं ते आम्ही बघतो. इकडे कोर्टामध्ये केस चालू असते. जानकी कोर्टामध्ये हजर नसल्यामुळे जज साहेब म्हणतात, जानकी रणदिवे कुठे आहेत? त्यांना मी चोवीस तासाची मुदत दिली, आता तर भारीत भारीत अर्धा तास राहिलाय. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जज साहेब प्लीज समजून घ्या, लवकरात लवकर जानकी वहिनी इथे येईल, मला पूर्णपणे विश्वास आहे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्याचे वकील म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही सौमित्र रणदिवे, फक्त अर्धा तास राहिलाय. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, काय आहे ना वकील साहेब, अर्धा तास सुद्धा खूप महत्वाचा असतो आणि त्या अर्धा तासात सगळ्या गोष्टी बदलू शकतात, दिवस इकडचा तिकडे होऊ शकतो. तर जानकी रणदिवे कोर्टात का पोचू शकत नाही? हे बघा ॲडव्होकेट, तुम्ही जरा शांत बसलात तर बरं होईल. तेव्हा लगेच जज साहेब, अर्धा तासाची मुदत आहे ना, तर प्लीज अर्धा तास आपण थांबूया. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, चालेल ॲडव्होकेट सौमित्र, माझी काहीच हरकत नाही, आपण जर का जानकीला चोवीस तास दिलेले आहेत तर आपण चोवीस तास थांबलं पाहिजे. तेवढ्यात सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्हाला काय वाटतं, होत नव्हतं होईल ऐश्वर्या, खूपच अंगाशी येईल आपल्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं सारंग, बस झालं, अहो तुम्ही निगेटिव्ह कशाला बोलताय, पॉझिटिव्ह राहा ना. काही केल्या ती जानकी आणि जानकीची आई या या कोर्टामध्ये पोहोचणार नाहीत. तेवढ्यात इकडे जानकीने चांगली अशी आयडिया केलेली असते. पाठच्या खिडकीतून त्या दोघींनी उड्या मारलेल्या असतात आणि त्या गुंडांना चकवा देत त्यांना चांगलंच तुडवत जानकी स्वतःच्या आईला घेऊन कोर्टामध्ये आलेली असते. तेवढ्या जज साहेब म्हणतात, अर्धा तास व्हायला आला तरी सुद्धा जानकी रणदिवे स्वतःच्या आईला घेऊन आली नाही, म्हणजे नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय, म्हणजे जानकीने स्वतःच्या आईचा खून केला हे सिद्ध होतंय. तेवढ्यात लगेच जानकी मोठ्याने बोलते, थांबा, काय बोलताय तुम्ही, मी असं कसं काय करू शकते, तुम्ही मला अर्ध्या तासाची वेळ दिलेत ना, मग प्लीज प्लीज मान्य करा. तेव्हा लगेच मोठ्याने जज साहेब बोलतात, जानकी तू तू इथे कशी काय? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, वाट लागली, आता काही खरं नाही. तेवढ्यात मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि डायरेक्ट येऊन कोर्टामध्ये ऐश्वर्याचं थोबाडच फोडते. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझ्यासारख्या बाईला मी सोडणार नाही. ऐश्वर्या तुला मी धडा शिकवणारच, तुझी लायकी तुला मी दाखवणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तुझी हिंमत कशी झाली मला मारायची? जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासारख्या मुलीला धडा शिकवल्याशिवाय मी अजिबात शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आहे. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, जानकी हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, जज साहेब हे ज्या बाईने केलं तिच्यासोबत मी असं वागतीये. तुम्हाला माहिती आहे का जज साहेब, माझ्या आईला गोडावनामध्ये लपवण्यात आलं होतं आणि तिथूनच मी माझ्या आईला सोडवून सोडवून आणलंय. खरं तर मी माझ्या आईला शोधल्यानंतर तिथून निघतच होते, पण तेवढ्यात मात्र गोडावनाचा दरवाजा लावण्यात आला आणि तेव्हा मात्र मला खूप मोठा धक्का बसला. कसं बाहेर पडावं तेच कळत नव्हतं, पण अचानक मला त्या गोडावनाची पाठची खिडकी दिसली आणि त्या गोडावनातून आम्ही उडी मारली. खरं सांगायचं तर हे आमच्यासाठी खूपच कठीण होतं, पण काय करणार, शेवटी जे करावं लागतं ते करावंच लागतं. कारण माझ्यावरती नको ते आरोप होते, माझ्या आईला मारल्याचा आरोप होता आणि तेव्हा मात्र मी शांत नव्हते बसू शकत. मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, आता संपलं सर्व आणि काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही म्हणजे नाही. आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं ते नीट होणारच नाही, पण नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, जानकी तू काय बोलतेस आम्हाला खरंच कळत नाही.
तेवढ्यात
जानकी आईला तिच्या हाक मारते. तेव्हा लताबाई कोर्टामध्ये आलेले असतात.
लताबाईंना कोर्टात बघितल्यानंतर ऐश्वर्या आणि सारंगला खूप मोठा धक्का बसतो. त्यांना काय करावं तेच सुचत नसतं.
ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मात्र लताबाई विटनेस बॉक्समध्ये येतात आणि घडलेला सगळा प्रकार सांगतात. तेव्हा ऐश्वर्याचं भांडं फुटताच ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, माझ्यावरती कसलेही आरोप करू नका, मी काही केलेलं नाही आणि तुम्ही माझ्यावरती जे आरोप करताय ना ते चुकीचे आहेत, प्लीज ते सर्व थांबवा. मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, एक मिनिट, मी कोणतेही आरोप बिनबुडाचे करत नाही, कारण माझ्याकडे पुरावे आहेत. आणि जानकी लगेच बाहेर जाऊन त्या गुंडांना एकत्र आणते आणि त्यांना चांगलंच तिने तुडवलेलं असतं.
त्या गुंडांना बघून ऐश्वर्याची बोलतीच बंद होते. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, जानकी हे कोण? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हेच ते गुंड ज्यांनी माझ्या आईला किडनॅप करून ठेवलं होतं, बांधून ठेवलं होतं आणि त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं ते तुम्हाला आता स्वतः सांगतील. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, हे बघा जज साहेब, आम्ही हे सर्व या ऐश्वर्या रणदिवे यांच्या सांगण्यावरून केलं होतं, यांनीच आम्हाला हे सर्व करायला भाग पाडलं होतं, प्लीज आमच्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. तेव्हा जानकी बोलते, बघितलं जज साहेब, माझ्या घरातलीच खरी एक नंबरची नालायक माणसं आहेत, ह्या दोघांनी मिळून हे सर्व केलं, माझ्या आईला लपवलं. ऐश्वर्या रणदिवे नेहमीच माझ्यावरती काही ना काहीतरी कारस्थान करतच असते, तिला काय मिळतं देव जाणे. तेवढ्यात मात्र सौमित्र बोलतो, बघितलं जज साहेब, जानकी रणदिवे यांनी स्वतःच्या आईला मारलंच नाही, उलट लता कारखानी स्वतः कोर्टामध्ये हजर आहेत म्हटल्यावरती जानकी रणदिवे यांच्या आवरचे आरोप साफ फेटाळण्यात येत आहेत. खरं सांगायचं तर जानकी रणदिवे ह्या निर्दोष आहेत हे तुम्ही आता बोलून मोकळं व्हावं. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, हो, जानकी रणदिवे यांनी स्वतःच्या आईला मारलेलं नाही, त्यामुळे जानकी निर्दे रणदिवे यांना निर् करण्यात येत आहे.
मुक्त.
तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, संपलं सर्व, आता सगळ्याच गोष्टी संपल्यात, आता लवकरात लवकर सगळं लवकरात लवकर नीट केलं पाहिजे. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या, ऐश्वर्या रणदिवे हिला शिक्षा करण्यात आलीच पाहिजे. तेवढ्यात मात्र सौमित्र बोलतो, हो जज साहेब, ऐश्वर्याने हे सर्व केलं, त्यामुळे प्लीज तिला शिक्षा मिळू दे. तेवढ्यात सारंग जानकी समोर हात जोडतो आणि जानकीला बोलतो, जानकी वहिनी प्लीज प्लीज हे सर्व थांबव. जानकी वहिनी जर का तू हे थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही, मी थांबवणार नाही, कारण आता ऐश्वर्या ही जेलमध्ये गेलीच पाहिजे आणि सोबत तुम्ही सुद्धा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने सांगितल्यामुळे जानकी ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवणार नाही का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.